त्याचा काय संबंध होता आमच्याकडून पैसे घेऊन आमचा अधिकार नाही का ना त्यांना विचारायचा का बो आमची भांडी आली नाही म्हणून आमची सुनबाई विचाराय गेली तर तिथं दोघींची बाचाबाची झाली काय त्यांच्या मुलीची कुठं होत त्यांचं जुन्नर लाई त्यांचं हॉटेल काय करतात ते एजंट येत भांडी देतात म्हणून पण बांधकाम कामगार तुमची आमची नाही सुनबाईची नोंदणी केली होती त्यांनी पहिले पाचशे रुपये घेतले आणि नंतर हजार रुपये घेतले आणि पैसे घेऊन सुद्धा त्यांनी भांडी न देता पोरगी विचाराय गेली त्यांची पोरगी तिला उलट बोलल्यामुळं ही बोलली मग याने काय शिबि गाळ करावं का तिला त्याने कुठून कायदा अंदाशी गाळ करायची महिला असं झालं बाकी दुसरं काय नाही फोन चालू होता त्यावेळी तुम्ही कुठे मी शेती घेणते पण रेकॉर्डिंग केले ना माझ्यासून बायने त्याची सगळी रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे काय काय बोलते तुझ्या उचू उपटतो तिकडं आई घालायची तुझं कानपाड फोडतो भीक मागी आहे का जहागीरदार जहागिरची अवलाद आहे का त्याची तो दुसऱ्यांना भीकमाग्या बोलतो त्याने यायचं समोर जहागीरदाराने आता आमच्या समोर यायचं महिलांच्या शिवीगाळ करायला त्यांनी कुडून कायदा आणला शिवी गाळ करायची आज त्याच्या मुली सारखी माझी सून त्याच्या मुलीला त्याच्या बायकोला शिव्या देतो आमच्या एखाद्या पोराला सांगतो आम्ही यांना शिव्या द्या मग याला किती जोंबल हा त्या दोघींमध्ये झाला असताना मग त्याला एक मान्य होता माझा पण हा नरद आम्हाला एवढी शिवी गाळ केली हा कित्येक महिलांना बोलत असेल कित्येक महिलांचे पैसे खात असेल तुमच्या गावातून किती लोकांनी आमच्याच सुनबाई पोराची केली होती पुन्हा त्याची माझ्या मुलाचं रक्त सुद्धा घेतलाय त्यांनी ते मेडिकल ला ती सुद्धा आमच्याकड मग त्याची भांडी काय झाली त्याची रेणू करायचं तीनशे रुपये घेतलं म्हणजे सगळे पैसे घेतले पण भांडी देत नाही भांडी देत नाही आणि विचारायला गेल्यानंतर ती बोरगी उलट सुलट बोलल्यामुळं ती काय म्हणली निघा इथून तुमच्या काय मग मी म्हणली तुझ्या काय बापाचं माझा अधिकार आहे म्हणून मी बोलाय आले आणि आणि काल सकाळी पुरीला फोन करून आम्ही शेती असताना तिला शिविगाळ केली आता काय मागणी पोलिसांकडे मागणी काय पोलिसांकडे मागणी एवढीच आहे आमची काय याला काहीतरी कारवाई केलीच पाहिजे याच्यावरती बाकी आमचा काहीच म्हणणं नाही हा आता आहे ना किंवा आता किंवा आता माझ्या सुनाला बोललाय अशा कित्येक महिलांना बोलला असत पण त्यांच्या माग कोणी भांड्या नसल्यामुळं तो असाच बोलून घ्या आम्ही पुरावा सादर केला असा अनेक आदिवासी महिला किंवा कुठल्याही महिला असू दे त्यांना हा असा आणि देत असंच पैशाला बाडला असतील एवढाच माझा म्हणणे का याला फायद्याला अशी शिक्षा करा तर माझ्या समोर द्या त्याचा किती घाण घाण शिवाय देतोय ऐकले असेल ना सर्वांनी बाई यांनी कुठून कायदा आणला पुन्हा माझ्या मोठ्या मुलांना फोन केला तिनं आम्हाला फोन केला का मला असं असं बोलतो तर मग तो ये किती चार जण घेऊन येतो मी भाडना करायला तयारच आहे आणि मी मारा मार्या करायला तयार आहे म्हणजे याच्यात एवढी गुरमा आहे का मग यांना यायचं समोर आता गुरमाय या ती पोरीला काय बोलले माझी सून त्या पोरीला सुद्धा तिथं इथं घेऊन यायचं त्याला बाकी मला काहीच बोलायचं नाही आज माझ्या सुनाला बोल हा अजून किती बायांना बोलत याला आज शिक्षा नाही केली ना अजून महिलांची बिजत घेईल तू आला माफी मागेल नाही बघू आम्ही काय करायचं यायचा हा तो लोकांचं पैसे खाऊन आणि जे नाही देते ना त्यांना तो असा शिव्या देत इतका मूर्ख माणूस नाही असं कोणीच मला अजून ऐकाय भेटला नाही माझ्या दोन ना तोंडात माझ्या पोराने तो अजून बायकांना एक शिवी दिली नाही घाल माझ्या नवऱ्यानं सुद्धा सुनाला काही शब्द बोलला नाही आम्ही नेतीन आणि वागवतो त्यांना आम्ही बाहेर होतो सांगितलं हो आम्हाला सुनाची अवस्था म्हणजे सुनाची ती जेवणी नाही कालपासनं तो माझ्या पोरीला बोलली आणि ऍडमिट केली तिला मग यांना कुठं ऍडमिट केले ते पुरावान आणि माझ्या सुनाला कमी जास्त झालं असताना मग त्याचा बेत पाहिला असता पोरीची काय हाल झालं होतं सांग आम्ही घरी नाही कोळवाडीला आम्ही तिथून भात टाकून आम्ही घरी गेलो भात कापायला आलो होतो हा दुसऱ्याचा वाट्या निषेध केला होता तिथं पोरीला पोरीला फोन केला आम्हाला मग आम्ही तेवढी घरी गेलो मोटरसायकल येऊन आणि पाहत होतो पोरीची काय अवस्था घामाघूम जर कमी जास्त झाली असते एकटी पोरगी होती कोणी पाहिले असते <coughs> तिथं याच्या बोलण्यामुळं कोणी पाहिले असती याच्या पोरीला बोलला घ्या याला या दिसताय मूर्खाला आणि लक्ष्मी गाळ केली आमच्या पोरीला गाळ केली असेल ना की त्यांना आम्हाला रेकॉर्डिंग दाखवावा घाण बोलल्याला मला बाकीचा काहीच बोलायचं नाही आज माझ्या सुनाला बोला अजून कितीच महिलांना बोल शिक्षा व्हावी शिक्षा आमच्या समोर आणाच बाकी मला काहीच बोलायचं नाही हा अजून किती महिलांना शिव्या देत असेल आज यो पुढे शिव शुज... शिव ते का नाही हा शिवाजी महाराजांच्या पायथाशी राहतोय हा मूर्ख माणूस हा दुसऱ्याला टोनगी म्हणतो ना हा नाही का टोनगा हाय आहे ना मग हे टोन घेण्या तरी बोलण्याची पत धराव ना तू शिवाजी महाराजांच्या पायथाशी काही लांब नाही तू त्या शिवाजी महाराजांचं गुण काय त्याच कार्य काय आणि त्या कार्यामध्ये तू आज एका महिन्याला शिव्या देतो ये म्हणा तुला आता तुला जे जाऊस अवतारले तू फक्त ये आमच्या समोर बाकी काहीच बोलत नाही त्या पोरीला काय बोलले ना ती पोरगी सुद्धा घेऊन ये ती बाईट दाखव म्हणा तुम्ही पहिली आमच्या कोरीना किती तुमच्या पोरीला शिव्या गाळ दिल्या त्या आई घालण टोनगिन घेत मागील भिकार चोटन आले कुडून साली हा बाहेरून आलाय कसा आम्ही बाहेरून नाही आलो आम्ही तालुक्यातल्या आम्ही शिवाजी महाराजांच्या रक्तातली आता तसा तू नाही हा हा जिजाऊचा माझ्या हातामध्ये फक्त ये मग आकडा मग बघते तुझा काय त्या आज जिजाऊचा अवतारले उता म्हणा तू ये तुला काय करायचे त्या जिजाऊचा आदर्श घेतो का शिवाजी महाराजांचा आदर्श घेतो मुर्खा कोरीला शिवीगाळ करतो ये आता एवढाच माझा म्हणणं याला शिक्षा झाली पाहिजे सर बाकी काही म्हणायचं नाही डोळे भरून तो बोललाय आम्ही भीक मागे असलो तरी आम्ही कष्ट करून खातो आम्ही कोणाकडे भीक मागते नाही तसा हा पंधराशे रुपयाची भीक मागतो लोकांक आणि रुपयाच्या एक रुपयात वाढी मिळतात म्हणून पोरगी बोलली तर याला नको नको लागला मग तू भीक मागून खातो तसं आम्ही कष्ट करून खातो आम्ही शिवाजी महाराजांचं रक्त येतं ते रक्त आमच्या अंगात सळसळून आम्ही शिवाजी महाराजांच्या जीवावरती कष्ट करून खातो जसं त्यांनी कष्ट केलं तसं आम्ही कष्ट करतो आणि मी माझ्या तालुक्यातूनच कष्ट करून खाते हा भीक माग्या बाहेर आल्याने तर कष्ट करून खातो आणि दुसऱ्याला भीक माग्या म्हणतो का मी येऊ दे त्याला बाहेर समोर येऊ द्या मला बाकी काय म्हणायचं नाही सर त्याने त्याच्या मुलीला आमच्या मुलीना घाणशिवी दिली असेल ना मान्य करीत झालं होतं काय म्हणजे ही गेली तिथं विचारायला दोन वर्ष झालं फॉर्म भरल्या मग दोन वर्षात किती वेळा भांडी आली असतील किती वेळा भांडी आली असतील मग याने ती भांडी द्यावा ना तिला फोन करून रक्त घेतला माझ्या कोराचा मेडिकल मध्ये मग आम्ही कधी सहन करणार भीच्चा भीच्चा रही रही आ, आ, ते भांडी का नाही आली हे विचारायला मुलगी काय बोलली होती कि त्याच त्यांना माहिती फक्त मला काय माहितीये माझ्या सुनेला बोलतो ही रेकॉर्डिंग मी ऐकलो माझी तळपायाची आगमस्ता काढलेली आज आम्ही जिवंत असताना जर आमच्या मुलीला असं कोणी बोलत असत किती सोन करायचा हा त्याची कोणी ती पोरगी बोलली असती त्याची बायको बोलली असती ते आम्ही सण केला असत पण यांना नव्हता टोन बिबिंगी बोलायला काय काय बंद